नमस्कार, मी सारिका आणि सारिका लाईफस्टाईलमध्ये तुमच्या सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. तर आज तुम्हाला डेमो दाखवायचा आहे डायरेक्ट की जी आपली हर्बल ब्लॅक मेहंदी आणि ब्राऊन मेहंदी आहे त्यातली ब्लॅक मेहंदी दाजींनी आत्ता लावलेली आहे. आणि बघा दाजी दादा लोकांना सुद्धा किती उपयोगी आहे. ही बघा मिशी त्यांची <laughs> की कशी काळी मिशी झाली, त्यांना ते खूप आवडलेली आहे. तर जरूर त्यांच्याकडनंच ऐका कसं वाटतंय.
40 मिनटं फक्त ठेवली पाहिजे एवढंच आहे. 40 मिनिटानंतर एक नंबर. बघा आता मी कसा दिसतोय.
तर ब्राऊन असो लेडीजला जेंट्सला कुणालाही, म्हणजे ब्लॅक मेहंदी आपली किती चांगली येते बघा की त्यांना आता लग्नाला जायचं होतं आणि आत्ता लावलं होतं, तर त्या आता असे मिशीवर ताव मारत बसलेले आहेत.
मी 40 मिनिटापूर्वी लावलेला आहे बघा.
तर एवढं छान होत आहे. 40 मिनटं लावायचे, स्वच्छ धुवायचे, कोणतंही केमिकल त्याच्यामध्ये नाही आहे, इंडिगो पावडर आहे, त्याच्यामुळं रॅश येणं खाज येणं हे कोणत्याही भानगडी त्याच्यामध्ये होत नाही. त्यांना डोकं बघा, हे बघा कसं म्हणजे डांबरीकरण <laughs> ते म्हणतायत डांबरीकरण झालेलं आहे मस्तपैकी.
काळभोर डांबरीकरण झालेलं आहे.
तर बघा सगळ्यांनी मेहंदी घ्या, म्हणजे तुम्ही तर घेतच आहात पण जेंट्ससाठी सुद्धा किती छान आहे ही मेहंदी, हे मला तुम्हाला दाखवायचं होतं. तर आपले हर्बल मेहंदी जरूर जरूर सगळ्यांनी बुक करा.
खूप खूप छान आहे, खूप छान. ती 40 मिनिटामध्ये एकदम टकाटक होत असते.
आता निघाले त्याची लग्नाला म्हणून या सगळ्या ड्रेपरीमध्ये बसलेत. मी मघापासून त्यांच्या मागं लागलेले व्हिडिओला, तर ते म्हटले नाही मी जेव्हा माझ्या ड्रेपरीत येईल तेव्हाच मी व्हिडिओ करेन म्हणून आले. तर हा तुम्हाला डेमो आहे प्रत्यक्ष, हे बघा की संपूर्ण 40 मिनिटामध्ये <laughs> मिशी मिशी कशी काळी होती ते.
जय श्रीराम.
तर चला मी चालली आता सुनेत्राला आणायला. उद्या आहे होळी, सुनेत्रा आहे इथं, तर तिला परीला घेऊन येते. त्याचबरोबर आईचा थोडा किराणा भरायचा आहे, तर डीमार्टला पण जाऊन येतोय. चला सुनेत्रा आणि परीबरोबर गप्पा चप्पा करत आपण थोडीशी फेरफटका मारून येऊया. तर हे बघा परी मला भेटली आईकडनं, सुनेत्रा पण भेटली आणि आम्ही निघालोय छोटूशा खरेदीला होळीचा आपल्या. तर चला डीमार्टला जाऊया आणि घरी जाऊन मग परत परी आणि आम्ही गंमत जम्मत करूया.
सुप्रभात सगळ्यांना. व्हिडिओला सुरुवात तर कालच केली आहे, तरीसुद्धा आज होळी पौर्णिमेच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर रुटीन चालू झालं, वाजले आहेत 5 आणि माझा व्यायाम झाला आणि आज मात्र होळी आहे, त्याच्यामुळं सगळं लवकर लवकर आवरलं पाहिजे, व्हिडिओ झाले पाहिजेत. तुम्हाला माहिती आहे सुनेत्रा आली आहे, परी आली आहे, आप्पा आलेत अनुश्रीचे, त्याच्यामुळं घरात पाहुणे आहेत. आईदादा पण येतील एखाद्या वेळेस थोडा वेळ केव्हा. आणि त्यामुळं आज स्वयंपाक पाणी हे सगळं भरपूर आहे. पोळ्या संध्याकाळी करायच्या आहेत, पण आत्ता करायचं आहे इडली सांबार नाश्त्याला, परत जेवण आणि मग रात्री. त्याच्यामुळं आज आणि वर आपल्याला व्हिडिओ करायचा आहे याचा आठवड्याच्या राशी भविष्याचा. तर दिवसाची झाली पाहिजे सुरुवात.
हे बघा, पहाटेचं वातावरण, गावाकडचं वातावरण असं शांत असतं. रस्त्यावर चालायला जायचं नदीपर्यंत तर असं सुनसान असतं, म्हणून मग मी इथंच चालत असते. गोठा ते घर, गोठा ते घर असा व्यायाम माझा चालू असतो. आणि नंतर केरसुनीचा व्यायाम कोण कोण करायला लागलं केरसुनीचा व्यायाम हे सांगा मला. तर कुणी कुणी ह्याचा व्यायाम चालू केला केरसुनीचा. आणि केरसुनीचा व्यायाम आणि रामदेव बाबांचं जातं दळ्याचा व्यायाम अतिशय सुंदर आहे पोटासाठी आणि कमरेसाठी. माझं पोट तर सुटत नाही, मी जाड झाले पण पोट नाही सुटलं, पण केरसुनीने मात्र अगदी कंबर आणि हे राहतं. त्यामुळं मला जरी वाटलं तरी मी लगेच हेच व्यायाम करत असते कायम. केरसुनीचं रोज करत असते, तर रामदेव बाबांचं पण करायला सुरुवात करते जर कंबर दुखत असेल किंवा पोट सुटेल असं वाटलं तर. त्यामुळं <clears throat> हे जरूर करायचा. तर सगळ्यांचे खूप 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 धन्यवाद. ज्यांनी ज्यांनी चांगल्या कमेंट केल्या किंवा काही मला चार गोष्टी चांगल्या सांगितल्या त्या सगळ्यांबद्दल माझ्या रुटीनचा परवाचा व्हिडिओ म्हणजे अनुश्रीबद्दलचा, तर खूप धन्यवाद. आणि एक लक्षात घ्या की प्रत्येकाच्या अंगात एवढं धाडस नसतं की आपलं काय चाललं आहे हे सांगायचं. आम्ही 2 मिनटं कॅमेऱ्यापुढं काही रंगवूनसुद्धा दाखवू शकतो, पण मला ते आवडत नाही म्हणून तर मी रुटीन करत नाही. कारण माझं रुटीन असं आहे, मग हे जगासमोर येऊ नये म्हणून मी रुटीन करत नव्हते. पण इतके तुमचे कमेंट्स होते की बा तुमचं प्रेम एवढं आहे जबरदस्त की तुम्ही माझ्याच आहात. म्हणजे अक्षरशः एक ताईंनी आत्ता तर आंबा खायला सुरुवातसुद्धा आधी आंब्याची पेटी इकडे येणार आज आणि मग त्यांचं सगळं चालू होणार. इथपर्यंत तुम्ही लोकं माझ्यावर प्रेम करताना की काही देणं घेणं सोडा, पण तुमच्या डोळ्यातसुद्धा पाणी आलं लगेच की ताई असे. तर हे असंच आहे, त्याचा मी तो स्वीकार केला आहे. आणि बघूया अजून काय काय तुमच्या आशीर्वादानं, तुमच्या साथीनं, तुम्ही दिलेल्या काही काही सूचना आहेत मला, तिच्या अंगावर थोडं काम टाक वगैरे, तर बघूया काय काय होतंय. करून बघायचा प्रयत्न सोडायचा नाही, करून बघूया. आणि आप्पा तिला वेळोवेळी समजावत असतात. येत असतात ते 8-15 दिवसांनी आपल्याकडे येत असतात. इकडे गाडी भरली त्यांची की जाताना ते थांबून जात असतात, तिला समजावून सांगत असतात, सगळं करत असतात. तिथं कुठं आप्पांच्या चुका नाही आहेत, आप्पांनी खूप चांगलं करून दिलं आहे तिचं. पण काय माहिती काय आता आपण बोलूच शकत नाही काय आहे हा प्रकार, ते आपल्याला हळूहळू हळूहळू कळेल पुढं. तर मी तुमच्या आणि <clears throat> ह्याच्यापेक्षा खूप डेंजर परिस्थिती आहे. कुणी कुणी मला प्रायव्हेटवर येऊन कमेंट केले आहेत की आजकालच्या मुलींना टॉयलेट बाथरूम धुवायला आवडत नाही. अरे टॉयलेट करायला आवडते तुम्हाला? तुम्ही म्हणाल ते काय बोलते, पण आपण जे करतो ते साफ करायला आपण आंघोळ करतो, जे प्रत्येकाला दिलेलं आहे देवानं, तसंच आहे ना. यात लाजण्यासारखं काय? आजच्या मुली आणि कालच्या मुलीं परवाच्या, अरे स्त्री आहे, नैसर्गिक सगळं आहे, हे केलं पाहिजे ना. तुमचं घर तुम्ही बायका ठेवा, तुम्ही शिक्षण घ्या, तेवढी स्वतःच्या पायावर उभं राहा. आणि मग जर तुम्ही 10वी शिकला असाल, तुम्हाला आता घर सांभाळून जर हा यूट्यूब तुम्ही घरातल्या घरात चालवू शकता, 10वी शिक्षणाला बाहेर कोण विचारणार आहे? विचार करा तुम्ही की काय करावं लागेल आपल्याला घराच्या बाहेर पडल्यावर काम.
त्यामुळं असल्या कामांना लाजणं वगैरे. एकाच मॅडमनी मला प्रायव्हेटमध्ये अगदी कमेंट केली आहे प्रायव्हेट फोनवर की तुम्ही चुकीचे आहात, तुम्ही असं जेवढं असं पसरवाल तेवढं हे चुकीचं आहे, झाकली मूठ 1.25 लाखाची. अरे झाकली मूठ 1.25 लाखाची ठेवायला मी नाही आहे तशी, मला नाही जमत खोटं बोलायला. मला जे आहे ते तुम्हाला दाखवायचं. तुम्ही विचारताना मग मी त्याची रोखठोक होते. आणि माझं पण खरोखर ज्या ज्या गीता असेल, अजून कोण आहे भरपूर जणी लताताई, की मनमोकळं करत जाते. तर मी सगळ्यांना सगळ्यांना विचारून तो व्हिडिओ टाकला. मिस्टरांना विचारलं, सुनेत्राला विचारलं, सगळ्यांना विचारून हा म्हटलं तुला योग्य तो निर्णय मिळेल आपल्याच परिवाराकडनं, कारण आपल्या आपण चर्चा करून 10 जणांना जर आपण विचारलं त्यातले 5 काय येतील त्याच्यावर आपण काम करू, म्हणून मी तो व्हिडिओ केला. तर चला जाऊ दे, ज्यांनी ज्यांनी मला चांगलं सांगितलं त्यांचे खूप खूप धन्यवाद, जे वाईट बोलले त्यांचे खूप खूप धन्यवाद. त्यांच्या नशिबाला चांगलं सगळं येऊ दे आणि माझंही नशीब तुमच्यामुळं चांगलं होऊ दे एवढीच प्रार्थना होळी दिवशी देवाकडं. जे काही वाईट कर्म असतील काय असतील ते सगळे होळीत जळून जाऊन माझ्या आयुष्याला थोडंसं सुख येऊ दे एवढीच अपेक्षा भगवंताकडे करते मी. तर चला, आली आहे मी आता पाणी तापवायला. आली आहे इथं आता पाणी तापवायला. आता आज मोठी त्या चुलीवर पाणी तापवावं लागेल कारण ह्याच्यावर नाही पुरणार, हे छोटं आहे. आणि काल गेले होते मी आणि शनिवार होता त्यामुळे काल चूल नाही सारवलेली, तर <clears throat> त्या चुलीवर ठेवते आता पाणी तापायला, म्हणजे मस्तपैकी आंघोळींना सुरुवात करूया.
तर चला, आज नाश्त्याला करायची आहे इडली. तर इडलीचं पीठ असं मस्तपैकी फुगलेलं आहे, त्यामुळं करूया इडली आणि चटणी, कारण संध्याकाळी करायच्या आहेत पोळ्या, त्याच्यामुळं आत्ता इडलीला सांबार करून कोणी खाणार नाही. सगळ्यांनी सांगितलं इडली आणि चटणी करायची आहे. तर बघा, माझं हे 3 वाट्याला 1.75 वाटी मी उडदाची डाळ घेत असते, पोहे 1 वाटी घेत असते, मेथी 1 चमचाभर, याप्रमाणे ही भिजवलेलं आहे. तर चला बघूया कशा मस्तपैकी इडल्या होत आहेत ते. इडलीच्या कुकरला तेल लावून घेते आणि इडल्या करून घेते.
तर सुनेत्रा करत आहे चपात्या. बघा, तिच्या पण 3 लाटणात माझ्यासारखी चपाती पूर्ण होते. हा माझा तवा, कुणाकोणाला असा तवा आवडतो. आता कोणी कोणी कमेंट करेल की ताई काय गं ॲल्युमिनियमचा <laughs> तवा वापरू नका, पण आम्ही अशा आहे ना, आम्ही सगळं खातो, सगळ्यात खातो, मातीपासनं लोखंडापासनं ॲल्युमिनियम, स्टील, नॉनस्टिक सगळं खातो, त्यामुळं काही नाही वाटत. फक्त ना तुम्ही ज्या अशा वापरतात आणि तो तवा काळा करतात तो शरीरासाठी खूप घातक आहे, की घासायचा कंटाळा करायचा आणि ॲल्युमिनियमचा तवा काळा करायचा आणि म्हणायचं तो काळा झाल्यावर त्याला खूप छान चपात्या, तर ते सगळ्यात घातक आहे. पण रोजच्या रोज स्वच्छ घासून त्याच्यावर तुम्ही चपात्या पोळ्या काय करत असाल तर ते काही वाईट नाही आहे.
तर चला आज आयता स्वयंपाक आहे मला, का तर माझी बहीण आली आहे.
चला, 2 दिवस नुसताच व्हिडिओचा शेवट करायचा राहतोय की सुनेत्रा घरी आली, 4 दिवस राहिली आणि आज ती पुन्हा इकडे गेलेली आहे कामासाठी तिच्या. तर या सगळ्या 4 दिवसात आम्ही खूप धमाका केला. त्यातच आली होळी, परत धुलवड, या सुट्ट्या होत्या सगळ्या, त्याच्यामुळं सगळेजण होते, अनुश्रीचे आप्पा होते. 4 दिवस आम्ही धमाल मस्ती केली. अनुश्रीच्या आप्पांनी सगळ्या कमेंट तिला परत परत वाचून दाखवल्या आणि खूप सारं तिला सगळ्यांनी मिळून मोटिवेट करायचा प्रयत्न केला की कशी काय कर काय नको म्हणून. सुनेत्रा मावशीचा ह्याच्यात खूप मोठा तिचा हात आहे की तिनं सुद्धा तिला खूप सारं समजावून सांगितलं, आप्पांनी खूप सारं सांगितलं. आणि असे 3-4 दिवसाची सगळ्यांची मिळून मिसळून सुट्टी, त्यात फिरायला गेलो, शॉपिंगला गेलो, खूप काही काही केलं. पण प्रत्येक ठिकाणी शूटिंग करणं शक्य झालं नाही. पण तरी पण मी काय शॉपिंग केलं एवढ्या ह्याच्यातनं, म्हणजे मी नाही केलं ॲक्च्युली, शॉपिंग करून दिलं मला ते म्हणजे माझे मिस्टर, की तू खूप काम करतेस दिवसभर, तुला जर लोकं गिफ्ट पाठवतायत तर आमच्याकडनं पण तुला काहीतरी गिफ्ट पाहिजे म्हणून. मिस्टर, अनिकेत, आप्पा आणि सुनेत्रा या सगळ्यांनी हे गिफ्ट केलेलं आहेत मला की ताई तू दिवसरात्र काम करतीस, वर टेन्शन घेतीस, हसत खेळत राहा. आणि माझा सगळ्यात आवडीचा विषय काय आहे तेच मला सगळ्यांनी गिफ्ट केलं आहे, ते म्हणजे माझ्या आवडीच्या साड्या. तर आता असं झालंय ना की व्हिडिओमध्ये तुमच्या पुढं मला कायम नाही का कुठंतरी थोडीशी तरी जर असेल काय असेल किंवा कॉटन साडी असं झालेलं आहे. म्हणजे थोडक्यात तो माझा ड्रेस कोड झालेला आहे की ह्याच्या समोर आलं, व्हिडिओ समोर आलं की आपण तेच करायचं असं, ह्याच साड्या नेसायचं असं झालं. तर त्याच्यामुळं डेली यूजला किंवा इथं तिथं थोडंसं बाहेर जायचं असेल तर अशा साड्याच माझ्याकडं राहिल्या नव्हत्या. त्याच्यामुळं आणि लग्नामुळं खूप सारे ऑफर धमाके पण लागलेले आहेत सेलला. तर त्याच्यासाठी या सगळ्या साड्या, जवळजवळ सगळ्या साड्या 600, 700 किंवा 1000 अशा रेंजमधल्या आहेत. तर ही सगळ्यात पहिली साडी की जी मला यांनी घेतली आहे. 2 साड्या त्यांनी घेतल्या, तर त्यातली ही साडी खूप सुंदर ब्लाऊज पीस आहे आणि खूप हलकी आहे. म्हणजे माझं आत्ता फक्त हेच होतं की मला हलक्या साड्याच राहिल्या नाही, तर मला हलक्या साड्या पाहिजेत, हे माझं सारखं चाललं होतं. त्याच्यासाठी अशा अशा साड्या सगळ्या हलक्या हलक्या आणि वेगळ्या वेगळ्या कलरच्या घेतलेल्या आहेत. आता मी कॉटनकडे वळलेच नाही, नाहीतर कॉटन मला इतकं आवडतं की दुसरं काही मला घालायचीच इच्छा होत नाही, पण उन्हाळ्याचं हे काही आपण घालू शकत नाही. ही दुसरी साडी आहे, कलर खूप छान आहे आणि खूप लाईट वेट आहे. ही पण मला घेतली आहे यांनी. तर अशा अशा साड्या सगळ्यांनी मला दोन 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 घेतल्या आणि मग मी खुश झाले की चला आता या सगळ्या साड्यांचं फॉल पिकोन ब्लाऊज हे याचं काम आता मला वाढलं. अजून बघू आता कधी वेळ होईल आणि कधी मी त्या साड्या घालीन हे मला माहित नाही. तर ही घेतली मला सुनेत्रानं साडी, एकदम हलकी आहे, वर थोडीशी जर पण आहे, त्यामुळे मी व्हिडिओत पण घालू शकते नाशी पण, पण अतिशय हलकी आहे की मला त्याच्यामध्ये त्रास नाही होणार आहे.
कशाचाच. तर ही साडी आहे. ही साडी सुनेत्राच्या साड्या दोन्ही महाग होत्या. तर ही साडी आहे आणि वर आवडता कलर ब्लॅक, पण मी आता ही उन्हाळ्यात नाही घालू शकत आहे, पण उन्हाळा संपल्यावर मी नक्की घालेल. साडेसाती चालू आहे, शनिवारचं मी कायम काळं वापरतच असते. तर एकदम हलकी आणि मस्त ही साडी पण मला घेतली आहे सुनेत्रानं. तर अजून साड्या आहेत, त्या साड्या म्हणजे, आणि यावेळी आम्ही अनुश्रीसाठी शॉपिंग नाही केलेलं, कारण अनुश्रीच्या आधीचेच 15 ब्लाऊज शिवून यायचे राहिलेले आहेत अजून, त्यामुळे तिच्यासाठी शॉपिंग नाही केलेलं. तर ही साडी घेतली आहे मला अनुश्रीच्या आप्पांनी. तर खूप लाईट वेट आणि खूप मस्त आहे. वर कलर सगळ्यांना माहिती आहे की हा कलर ताईचा किती आवडता आहे तो आणि पिंक या दोन साड्या घेतल्यात अनुश्रीच्या आप्पांनी. ही सुद्धा पूर्ण लाईट वेट साडी आहे की व्हिडिओमध्ये सुद्धा सुंदर दिसेल, ताई जरा वेगळ्या वेगळ्या कलरमध्ये तुम्हाला दिसेल. आणि हे माझं बक्षीस आहे, सगळ्यांकडनं दिलेलं बक्षीस आहे आणि बक्षिसाला कधी नाही म्हणायचं नसतं, त्याच्यामुळे मी कुणाला नाही म्हटले नाही. अशी गरीब तोंड करून बसले होते की मला साध्या साड्या नाही आहेत, मला साध्या साड्या नाही आहेत, त्याचे सगळेजण मला दोन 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 साड्या घेत होते. आणि या सगळ्या साड्या त्यांनी घेऊन झाल्या. आणि मग अनिकेतला पण मी फोन केला की सगळेजण साड्या घेत आहेत, अनिकेत मला 2 साड्या घे रे म्हणून. तर मग अनिकेतनं पण मला पैसे टाकले आणि मग या राहिल्या होत्या 2 साड्या, कोणी घेत नव्हतं मला, त्या अनिकेतनं घेतल्या. कारण मी साड्या खूप काढते, 25 एक साड्या काढून ठेवते आणि मग कुणाला तरी घ्यायला अशी लावत असते. तर ही आहे ग्रे कलरची साडी, तर ही घेतली होती मला, घेतली आहे म्हणजे मला अनिकेतनं. आणि दुसरी एक खूप आवडली होती, पण आहे सिल्कसारखी आहे, उकळेल त्यांना थोडंसं, पण आत्ता नाही काढली तरी नंतरसाठी ही साडी खूप छान आहे. तर ही व्हाईट कलरची एक साडी, कारण सगळे कलर बरोबर झाले होते, तेच तेच कलर कुठलेही डबल घेतले नव्हते, याप्रमाणे झालं होतं. आणि वर त्याच्यामध्ये एक दिसला सध्या उन्हाळ्यासाठी खास असा कसली ह्याला म्हणतात, मला नाही म्हणायला येत, चिकन काय माहिती काय होतं की त्याचा हा कुर्ता. आता लिहून पाठवा मला, हा कशाचा आहे. तर गुलाबी एकदम लॉंग आणि खूप सुंदर आहे, पण त्याला आतनं अस्तर वगैरे आहे, त्यामुळे अगदी उन्हाळ्यात नाही, मी तरी नाही घालू शकत. सेम असाच मी तिला घेतला, सुनेत्राला आणि मला असे 2 टॉप घेतलेले आहेत. तर या एवढं सगळं बक्षीस मला मिळालं. आणि कुणी हे विचारू नका की सुनेला साड्या घेतल्या नाही का, सुनेकडे एवढ्या साड्या आहेत की त्या नेसतही नाही आहे आणि वर हे पण आहे. तिचे अजून 15 ब्लाऊज तर टेलरकडेच आहेत शिवायचे, एवढ्या साड्या तिच्याकडे अजून शिल्लक आहेत. पण मला मात्र या साड्या अजिबात नव्हत्या साध्या, त्याच्यामुळं माझ्या कष्टाचं एक बक्षीस, वर्षभर काम करून काहीतरी बक्षीस मिळतं त्यासारखं असेल किंवा माझं नशीब असेल, त्याच्यामुळं मला या सगळ्या साड्या मिळालेल्या आहेत आणि मी खूप खुश आहे. तर तुम्हाला सगळ्यांना या साड्या कशा वाटल्या, माझा हा व्हिडिओ कसा वाटला यासाठी छान छान कमेंट करा. परत भेटूया नवीन माहितीबरोबर नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा बाय बाय.